नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बघा, आपण रोज देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम पाळले गेलेच पाहिजे. बघा, छोटे छोटे नियम आहेत, पण आपण ते नियम पाळले तर आपण केलेल्या पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. सर्वजण आपल्या घरामध्ये देवपूजा करतो, सर्वजण आपापल्या पद्धतीने कशी तरी पूजा करत असतो. बघा, खरं तर आपण जी पूजा करतो त्या पूजेचे आपल्याला पूर्ण फळ भेटते का याचा कुणी विचार केला आहे का? जर आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ पाहिजे असेल आपण ह्या गोष्टींचं पालन केलंच पाहिजे. तुम्ही जर ह्या गोष्टी लक्षात घेऊन किंवा ह्या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर देवपूजेचं फळ मिळत असतं. आता दररोज देवपूजा करून तरीसुद्धा आपल्याला फळ भेटत नाही किंवा मिळत नाही किंवा त्यांच्या घराला काही दोष लागतात. मग हे दोष का लागतात? मग तुम्ही ह्या गोष्टींचा विचार केला आहे का? तुम्ही देवपूजा करताना कळत न कळत किती गोष्टींच्या चुका करतात किंवा किती गोष्टी तुमच्याकडून राहून जातात याचा विचार केला आहे का? मग या गोष्टी कोणत्या आहे? चला तर मग आपण पाहूया. पण या अगोदर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायला तुम्हाला नक्की मिळेल. तर बघा, सर्वात अगोदर तुम्ही देवपूजा करताना दिवा प्रज्वलित करतात का? तर बरेचसे लोक 90% अगोदर देवपूजा करतात, नंतर दिवा लावतात. तर ही चुकीची पद्धत नक्की आहे. बघा, 90% लोक देवपूजा करण्याची सुरुवातच चुकीची करतात. आपण काय करतो, देवपूजा संपूर्ण करून घेतो, त्यानंतर दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावतो. पण आपल्याला असं न करता देवपूजाची सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा आहे. बघा, शेवटी जो दिवा लावतो तोच दिवा अगोदर लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करताना ती पूजा अग्नीच्या साह्याने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ही चूक करत असाल तर आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुम्ही जो दिवा लावत असेल तो दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यानंतर देवपूजा करायची आहे. बघा, कित्येक जण आपापल्या कामानुसार सोयीनुसार लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात किंवा गावाकडे जे जुने आजी आजोबा आहेत ना, ते नुसते देवपूजा करायची म्हणून करून टाकतात. परंतु देवपूजा करताना आपल्याला आसन घेऊन देवपूजा करायची आहे. तुम्ही देवपूजा करताना आसन घेऊनच देवपूजा करायची आहे. देवपूजा करण्यासाठी तुम्ही असं एक वेगळं आसन करून ठेवा आणि ह्या आसनावरच बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये, ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, त्याला काय होते, जाऊ दे, देवपूजा तर करायची आहे, 5-10 मिनिटाचेच काम आहे, त्याला काय होतं. पण असं करू नका.
अशी ही एक चूक आपल्याकडनं कळत नकळत होत असते, त्याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरावर लागतात, त्याचे परिणाम देखील आपल्याबरोबर आपल्या परिवाराला भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही आसन घेऊनच नक्की देवपूजा करा. यानंतर आपण देवपूजा करतो, देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी किंवा देवांना आंघोळ कशी घालायची, आपण काय करतो, एक ताम्हण घेतो किंवा ताट घेतो, कटोरी घेतो, घंगाळं घेतो, जे असेल ते तुमच्याकडे ते घेतो, त्यात पाणी भरतो आणि सगळे देव त्यात टाकून देतो आणि त्यांना आंघोळ घालतो किंवा तामणात देव घेऊन त्यावर थोडं थोडं पाणी ओतत असतो. ही पूजा आपली बरोबर आहे का? तर चुकीची पूजा आपण करत असतो. अशी देवांना अंघोळ घालणं चुकीचे आहे. अशी अंघोळ चुकूनही घालायची नाही. बघा, यामुळे 100% दोष आपल्याला लागत असतात. कळत नकळत दुष्परिणाम याचे आपल्यावर, आपल्या फॅमिलीवर होत असतात. देवांना आंघोळ कशी घालायची आहे हे तुम्हाला मी आता सांगते. देव एका ताटात, तामणात जे असेल ते त्यात तुम्ही काढून घ्या. एका तांब्यात आपण पाणी घ्यायचं आणि त्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे. त्या घंगाळ्यात किंवा कटोरीत पाणी घ्या. त्यानंतर तुमच्या ताट डाव्या हातात देव घ्या आणि उजव्या हातात तुम्ही पाणी घ्या. उजव्या हाताने डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुमच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही ही मूर्ती भांड्यात ठेवा व वरतून तुम्ही पाणी ओता. ह्या मूर्तीला आंघोळ घालून घ्या. नंतर तुम्ही ही मूर्ती साईडला ठेवा. दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून मूर्तीला आंघोळ घाला. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून आंघोळ घालून घेऊ शकता. किंवा तुम्ही एका ताटात एक छोटा ग्लास घ्या, भांड्यात उलटा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा व आंघोळ घाला. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाहीये. जर की आपण आपापल्या घरात एकत्र आंघोळ करतो का? एकाच बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. मग त्याचप्रमाणे देखील देवांनाही आपल्याला वेगवेगळी आंघोळ घालायची आहे. थोडा वेळ लागू द्या ना, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ आपल्याला पूर्ण मिळावं म्हणजे या हेतूनेच आपण देवपूजा करू शकतो किंवा करायची आहे. यानंतर आपण देवांना आंघोळ घातलेले पाणी काय करतो बरं? तुळशीला टाकतो ना. 80% लोक हे पाणी तुळशीला टाकतात. मग हे बरोबर आहे का? बरेचसे लोक हे पाणी तुळशीला घालतात, तर आपल्याला चुकूनही हे पाणी तुळशीला टाकायचे नाहीये. तुळशी मातेचे एक स्वातंत्र्य पवित्र आहे, ती एका स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी माता आहे. तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे मग तुम्ही देवपूजा केलेले पाणी तुळशी माताला कसे बरं घालू शकता? बघा, त्यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतो. याचे देखील दुष्परिणाम आपल्या घराला भोगावे लागतात, कळत न कळत, परंतु आपल्याला याचे परिणाम भोगावेच लागतात. आता हे आंघोळीचं पाण्याचं आपल्याला करायचं काय?
याचा सर्वांना प्रश्न पडला असेल. तर हे पाणी आपल्याकडे असलेले जे इतर झाडे असेल ना, रोप असेल किंवा वेली असेल, त्यात ते आपण घालू शकता. प्रत्येकाकडे इतर झाडे असतातच, त्याला ते तुम्ही पाणी घालू शकता. पण हे पाणी तुम्हाला रस्त्याला पायंदळी कधीही ओतायचं नाहीये किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये टाकायचं नाहीये, कारण हे पाणी तीर्थ म्हणून आपण पित असतो. बघा, जुनी माणसं म्हणजे आपले आजी आजोबा, घरातील इतर लोक हे पाणी तीर्थ म्हणून पित असत किंवा आपण एखाद्या मंदिरात जरी गेलो तरी ते पाणी आपल्याला तीर्थ स्वरूपात दिलं जातं. म्हणून आपल्याला देवपूजेच्या पाण्यालाही तीर्थ म्हटलं जातं, त्यालाही तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवपूजा करण्यासाठी जे पाणी घेतो ते कोणतं घेतो, कोणतं घ्यायचं. तर बघा, बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात. हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात, तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवा. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते स्वच्छ घ्यायचं आहे, आंघोळ करूनच घ्यायचं आहे. तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवसाला येतं, मग आम्ही काय करायचं, मग आम्ही रोज आंघोळ करून कसं बरं भरायचं? बघा, तर मग त्यासाठी आंघोळ करून तुमच्या घरी ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही देवासाठी स्वतंत्र कळशी असो किंवा हंडा असो ते भरून ठेवा आणि दररोज आंघोळ झाल्यावर त्या भरलेल्या पाण्यातून पाणी घ्या आणि आपल्या देवांना आंघोळ घाला, देवपूजा करा. ज्यांच्याकडे घराच्या वर टाक्यामध्ये पाणी असतं ना, मग त्यांनी काय करावं? बघा, त्यांच्याकडे पर्याय नसतो. मग त्यांनी सकाळी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी भरून ठेवायचं आहे. त्या नळाला आंघोळीच्या आधी हात लावायचा नाहीये. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजलाचे टाका, देवांची पूजा करू शकता, त्यांना आंघोळ घालू शकता. बघा, चुकूनही बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाहीये. पारोशा हाताने देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाहीये किंवा तुमच्या घरात जे देवांचं पाणी भरून ठेवलं आहे त्यांना पाण्याला इतर कोणालाही बिना आंघोळ करता हात लावत असेल आणि ते पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरात तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो ठेवायचा कुठे? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो उजव्या बाजूला, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. या गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
यानंतर आपण जो देवाला फुलं वाहतो ती सुकलेली फुले नसावी किंवा ती सुकल्यानंतर ती आपल्या देवघरात ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली झाडाच्या कुंडीमध्ये ही फुलं खड्डा करून पुरू शकता. बघा, याचं निर्माल्य पण होऊन जातं आणि त्यांना योग्य विल्हेवाट लागल्या जाते. अशी देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात टाकायची नाही किंवा आजूबाजूला पायंदळी येतील अशी टाकायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतो. त्याचबरोबर तुम्ही देवपूजेला वापरत असणारी फुले पारोशा किंवा बिना आंघोळीचे झाडांची किंवा वेलीची तोडायची नाहीये. अंघोळ करूनच फुलं देवांसाठी आपल्याला तोडायची आहे. बऱ्याचशा लोकांना सवय असते की बिना आंघोळीचेच फुलं घरात तोडून आणतात, पण या गोष्टीमुळे देखील आपल्याला दोष लागतो. आपल्या सर्वांना इतरांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. बघा, आपल्याला या सर्व गोष्टींचं पावित्र्य राखलंच गेलं पाहिजे. बघा, आता आपण देवांना जी हळदी कुंकू लावतो, प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावतो, हे योग्य आहे का? बघा, 80% लोक ही मोठी चूक करतातच. मग प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं आहे का? बघा, नाही लावायचं. मग कोणकोणत्या देवांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि कोणत्या देवांना हळदी कुंकू नाही लावायचं आहे ते मी सांगते. तर बघा, तुम्ही देवींच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. जर आपल्या घरात देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे. तसेच बाळकृष्णांच्या मूर्तीला अष्टगंध किंवा चंदन लावा. त्याचप्रमाणे भगवान महादेवांची मूर्ती किंवा पिंड असेल तर त्याला चुकूनही हळदी कुंकू लावू नका. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात. यामुळे कळत नकळत याचे क्रोध किंवा दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे पिंडीला भस्म लावला गेला पाहिजे किंवा चंदन लावलं गेलं पाहिजे. तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला म्हणजेच विठ्ठलाला अष्टगंध चंदन लावा, रुक्मिणी मातेला हळदी कुंकू लावा. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याचा आपल्याला पालन करायचं आहे. तसेच स्वामी समर्थांचा फोटो असू द्या किंवा मूर्ती असेल, त्यांना देखील आपल्याला कधीच हळदी कुंकू लावायचं नाहीये. त्यांना देखील आपल्याला अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे. अशा सर्व गोष्टींचं पालन केलं गेलंच पाहिजे. देवपूजा करताना करायचं आहे. याचबरोबर जे आपण धूप दीप अगरबत्ती लावतो, मग याची शिल्लक राहिलेली राख काय करतो? ती राख सुद्धा काही जण झाडू मारताना ती भरून कचरा कुंडीत टाकून देतात. मग हे कितपत योग्य आहे सांगा बरं? बघा, त्या राखीलाही तेवढेच महत्त्व दिलं गेलं आहे. ती राख एवढी एका ठिकाणी गोळा करा आणि झाडांना टाकून द्या.
किंवा झाडांच्या कुंडीत टाका. याचा उपयोग खत म्हणूनही केलं जातं आणि राखेचीही विल्हेवाट व्यवस्थित लागते. यामुळे आपल्याला दोष लागत नसतात. बघा, अशा छोट्या छोट्या चुका आपण रोज आपल्या पूजेमध्ये करतो आणि याचा परिणाम आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाला देखील भोगावा लागतो. यामुळे याचे दोष कळत नकळत आपल्याला लागून जाते. देवांना कधीही शिळे फुलं अर्पण करायची नाहीये किंवा फ्रीजमध्ये तुम्ही न वापरलेली फुलं चालतील, पण पूजेसाठी वापरलेली फुलं परत आपल्याला वापरायची नाहीये. तसेच जमिनीवर पडलेली फुलं देखील देवांना वापरायची नाही किंवा फुलांना सुगंध घेतलेलं फुल देखील आपल्याला पूजेसाठी वापरायचं नाही. ज्यांचा देव्हारा भिंतीला असतो मग त्यांनी उभं राहून देवपूजा करताना आसनावर बसायचं. मग अशा वेळी उभं राहताना तुमच्या पायाखाली आसन असू द्या, मग देवपूजा करा. त्यानंतर तुम्ही जो देवघरात दिवा लावता तो जमिनीवर कधीही ठेवायचा नसतो. मग दिवा कसा ठेवायचा? मग आपण जो दिवा जेव्हा लावतो तेव्हा जमिनीवर ठेवतो, तेव्हा काय होतं, दिवा आपण जमिनीला अर्पित करतो असं होतं. त्यामुळे दिवा ठेवताना दिव्याखाली एक प्लेट ठेवा, मग तुम्ही हा दिवा देवांना लावू शकता. अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.